जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण बोलणार आहोत प्रसाद लाड यांच्याविषयी. त्याच्या अगोदर या ठिकाणी त्यांचा एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ या ठिकाणी आपण अगोदर पाहूया.
जरांगे पाटलांची पुन्हा एकदा नौटंकी दोन सुरू झालेली दिसते. ज्या पद्धतीमध्ये पुन्हा त्यांनी देवेंद्रजींवरती खालच्या पातळीचे आरोप करायला सुरू केलाय, मला वाटतं की ते वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि सातत्याने ब्राह्मण म्हणून जे हिनवण्याचा प्रयत्न करतायत, टार्गेट करतायत, याच्या मागची स्क्रिप्ट याच्या आधी देखील शरद पवारांची होती आणि आता देखील त्याच शरद पवारांची स्क्रिप्ट जरांगे पाटील वाचून दाखवत आहेत, हे जनतेसमोर आलंय. परंतु मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यामुळे समाज हा संपूर्णपणे सरकार बरोबर, देवेंद्रजींबरोबर, एकनाथरावजींबरोबर, अजितदादा बरोबर आहे हे त्यांच्या लक्षात आलंय आणि आता आता आपल्या पायाखालची वाळू घसरायला लागली आहे हे निश्चितपणे त्यांना जाणवू लागलंय. मला वाटतं.
आपण पाहिलं असेल, हे हे होते प्रसाद लाड, भाजपचे आमदार. त्यांनी काय म्हणतात ते आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलंय. त्यांचं म्हणणं आहे की जरांगे पाटलांची स्क्रिप्ट कुठं शरद पवारकडनं येते, त्यांच्या पायाखालची वाळू सरकते. तर त्या प्रसाद लाड यांना या ठिकाणी सांगू इच्छितो, तुम्ही ज्या पायी जे वाळू जी सरकली ना पायाखालची, ती तुमच्या सरकली आहे. कारण तुमच्या ज्या लोकार्पण सोहळे होत आहेत, तुमचे जे राजकीय कार्यक्रम होत आहेत, त्याला कुत्रे येत नाहीत. आणि तुम्ही म्हणतात ना जरांगे पाटील यांच्या पायाखालची या ठिकाणी वाळू सरकलेली आहे, तर तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला दाखवतो की पायाखालची वाळू कोणाच्या सरकली. दाखवतो जरांगे पाटील यांच्या पाठीमागे किती लोक आहेत ते. कालचा मोहोळचा या ठिकाणी व्हिडिओ, सोलापूरमध्ये जे जरांगे पाटील गेले होते ना, तिथं किती लोक होते ते एकदा तुम्हाला दाखवतोय. बघा एकदा ती लोक दिसले ना. हे लोक कशासाठी आहेत? संवाद बैठक जी असते ना, त्या संवाद बैठकीसाठीची लोक आहेत. हे काही सभेसाठीची लोक नाही आहेत. ही संवाद बैठकीला एवढे सारे लोक आहेत, तिथं बसायला जागा पुरत नाहीये. आणि तुम्ही काय म्हणतात की ब्राह्मण द्वेष आमचा, मराठा समाजाचा आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मनामध्ये ब्राह्मण जातीविषयी बिलकुलही द्वेष नाही. त्या दिवशी काय घटना घडली होती आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्या संदर्भात दादांनी माफी सुद्धा मागितलेली आहे. आणि जर यदा कदाचित मराठा समाजाच्या मनामध्ये देवेंद्र फडणवीस किंवा ब्राह्मण जातीविषयी जर या ठिकाणी द्वेष असला असता तर एकशे पाच आमदार या ठिकाणी भाजपचे निवडून दिले नसते. हे एकशे पाच आमदार भाजपचे निवडून देण्यामागं मराठा समाजाचा सुद्धा या ठिकाणी खूप मोठं योगदान आहे. कारण मराठा समाजाला असं वाटलं होतं की हे सरकार हिंदूंचे म्हणजे हिंदू बद्दल यांना प्रेम आहे आणि त्याचबरोबर भ्रष्टाचाराविषयी यांना या ठिकाणी प्रचंड चीड आहे, म्हणून या एकशे पाच आमदाराला निवडून देण्याचं काम या ठिकाणी या मराठा समाजाने केलेलं आहे. हे एकशे पाच आमदार निवडून देण्यासाठी मराठा समाजाचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे. आणि आज तुम्हाला या ठिकाणी कोणत्या अँगलने या ठिकाणी मराठी ब्राह्मणांचा द्वेष करताना या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत?
आणि तुम्ही जे स्क्रिप्टेड बोलतायत ना, मनोज जरांगे पाटील यांची स्क्रिप्ट जी आहे ती गोरगरीब गरजवंत मराठ्याकडनं या ठिकाणी ती स्क्रिप्ट येते. आणि तुमची जी स्क्रिप्ट येते ती येते सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडून येते. त्यांनी जी स्क्रिप्ट लिहून दिलेली असतात ना ती स्क्रिप्ट या ठिकाणी तुम्ही वाचत असतात. देवेंद्र फडणवीस यांना पुढे येता येत नाही म्हणून तुमच्यासारख्या आमदारांना या ठिकाणी स्क्रिप्ट लिहून या ठिकाणी पुढे आणलं जातं, कारण की त्यांना बोलता येत नाही. आणि तुम्ही जे म्हणतात ना पायाखालची वाळू, तर ते तुम्हाला सांगितलं तुमच्या कार्यक्रमाला लोक राहत नाही. दादांच्या सभावरती या ठिकाणी लाखोंच्या संख्येने या ठिकाणी लोक आपल्याला दिसत आहेत, हे तुम्हाला सुद्धा या ठिकाणी माहिती आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट या ठिकाणी तुम्ही स्क्रिप्ट बद्दल, तर दादा जे आहे ते गरजवंत गोरगरीब मराठ्यांच्या चेहऱ्यावरती या ठिकाणी स्क्रिप्ट वाचतायत, त्यांच्या अंतकरणातलं दुःख जे आहे ते वाचतायत आणि ती स्क्रिप्ट आहे ती अशी कोणता जर शरद पवार साहेबाला जर मराठा समाजाविषयी इतकं प्रेम असतं ते आता स्क्रिप्ट लिहित देत बसले नसते. ते त्या टायमाला ज्यावेळेस त्यांच्या हातामध्ये होतं त्यावेळेसच आरक्षण दिलं असतं. त्यांना आरक्षण द्यायचं नव्हतं म्हणून तर या ठिकाणी इथपर्यंत मराठे आलेत. लक्षात येतंय का? शरद पवार यांना जर स्क्रिप्ट लिहून द्यायची लय हौस असती तर त्यांनी स्क्रिप्ट लिहून दिली नसती. जेव्हा त्यांच्या हातामध्ये होतं तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं असतं. परंतु काय होतं माहितीये का, सत्तेमध्ये आलं की तुम्हाला मराठा समाजाचा त्या ठिकाणी राग येत आहे. फक्त तुम्हाला मराठा समाज कशासाठी पाहिजे? मतदानासाठी या ठिकाणी मराठा समाज तुम्हाला पाहिजे. तुम्हाला मराठा समाज जो आहे आरक जेव्हा गरजवंत गोरगरीब मराठ्यांना आरक्षण देण्याची वेळ येते त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी सत्तेचा सत्तेची मस्ती या ठिकाणी तुम्हाला येते, त्यावेळेस मराठा समाजाचा या ठिकाणी तुम्हाला आरक्षण दिसत नाही. आणि जेव्हा तुम्ही विरोधामध्ये जातात त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी मराठा समाजाविषयी या ठिकाणी थोडंफार प्रेम वाटतं, दाखवण्यापुरतं, ते ओरिजिनल नसतं. आणि आम आमच्या मराठा आरक्षणाला विरोध फक्त सत्ताधाऱ्यांचाच नाही तो विरोधकांचा सुद्धा या ठिकाणी विरोध आहे. ही खरी गरज आहे आज गरजवंत मराठ्यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहायची. आणि अशामध्ये त्या ठिकाणी तुमच्यासारख्या आमदारांना या ठिकाणी भाजपकडनं म्हणजे देवेंद्र फडणवीसकडनं यांच्याकडे पुढे केलं जातं. आणि तिसरा मुद्दा राहिला महत्वाचा, तुम्ही म्हणता की दहा टक्के आरक्षण दिल्यामुळे या ठिकाणी मराठा समाज प्रचंड खुश आहे तुमच्या देवेंद्रजीवरती, एकनाथ शिंदे यांच्यावरती आणि अजितदादा पवारवरती, तर कोणी खुश नाहीये. जा, तुम्हाला वाटतंय ना लय मराठा समाज खुश आहे, तर जा शेतामध्ये काम करणाऱ्या माझ्या माता भगिनीला विचारा, औत हाणणाऱ्या माझ्या भावाला विचारा, रिक्षा चालवणाऱ्या माझ्या ड्रायव्हर भावाला विचारा, किंवा एखाद्या प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करणाऱ्या माझ्या भावाला विचारा, ह्या दहा टक्के आरक्षणामुळे या ठिकाणी तुम्ही खुश आहात का? तर तुम्हाला उत्तर भेटेल, इथं कोणीही खुश नाही. तुम्हाला लय वाटतंय ना मराठा समाज खुश आहे, तर गावागावामध्ये शहरा शहरामध्ये चक्कर आणा आणि प्रत्येक मराठा समाजाची या ठिकाणी बाईट घ्या, तुम्हाला उत्तर कळेल की या ठिकाणी कोण खुश आहे किंवा नाही. आणि तुमचं ते आहेच ना पिल्लू सोडलेलं, एल्डिंग चष्मेवाली अवलाद सदावर्ते, त्यांनी टाकलीच की याचिका, ते टिकणार नाही हे येड्याला सुद्धा माहिती आहे. तुम्ही जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ना तर त्या ठिकाणी ते कशाच प्रकारे टिकणार नाही आणि ते कसं नाही टिकलं पाहिजे त्यासाठी तुम्ही सोडलेलं तुमच्या देवेंद्रजी फडणवीस यांनी सोडलेलं पिल्लू तुम्हाला माहिती आहे ना, ती एल्डिंगची चष्मेवाली अवलाद, ते कोणाला I love you म्हणतं माहिती आहे ना तुम्हाला, ते तुम्ही सोडलेलं पिल्लू आहे. आणि मग कसं टिकणार ते आरक्षण? त्यामुळे त्या आरक्षणाचा विशेष करू नका, त्या आरक्षणामुळे कुणीच खुश नाही. त्या आरक्षणामुळे तुमचं भाजप आणि तुमच्या भाजप पक्षामध्ये असणारे काही मोजके मराठे तेवढेच या ठिकाणी खुश आहेत, बाकी कोणी खुश नाही. गरजवंत मराठा आजही या ठिकाणी रस्त्यावरती मोठ्या ताकदीने या ठिकाणी आरक्षणाची लढाई लढत आहे, हे जरा समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला येणाऱ्या इलेक्शन्समध्ये या ठिकाणी त्याचं निश्चितच उत्तर मतदानाच्या स्वरूपामध्ये निश्चितच भेटेल, कारण लोकसभेची तयारी गावागावातल्या गरजवंत मराठ्यांनी या ठिकाणी धरलेली आहे. आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये एक हजार प्लस फॉर्म या ठिकाणी लोकसभेसाठी पडणार आहेत. त्याच्यामध्ये गोरगरीब गरजवंत मराठी या ठिकाणी रस्त्यावरती उतर म्हणजे या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत आणि ते फक्त महाराष्ट्रामधल्याच नाही तर या भारतातल्या ज्या ज्या ठिकाणी त्यांना शक्य होईल त्या त्या ठिकाणी लोकसभेचे फॉर्म त्या ठिकाणी ते भरणार आहेत. मग कशा निवडणुका घेतात आणि कसा निकाल आणतात ते तुम्ही तुमचं पहा. त्यामुळं पुन्हा एकदा सांगतोय, प्रसादजी लाड तुम्हाला स्क्रिप्ट दिली आहे म्हणून या ठिकाणी तुम्ही वाचत आहात, कारण की देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस जे आहेत ना तुमचे आदरणीय, त्यांना या ठिकाणी बोलता येत नाही म्हणून तुमच्यासारखे या ठिकाणी आमदारांना या ठिकाणी पुढे केलं जातं आणि बोलायला लावलं जातंय. तर आम्हाला काही फरक पडत नाही. आणि तुम्ही आम्हाला असं वाटलं होतं की बाबा या मराठ्यांनीच तुम्हाला एकशे पाच आमदार निवडून दिलेत ना तुमचे, आणि आमच्या या ज्या मराठ्यांनी तुम्हाला मतदान केलं त्यांना असं वाटलं होतं की जे भ्रष्टाचारी लोक आहेत, ज्यांनी सिंचन घोटाळा केलाय, त्यांनी महाराष्ट्र सदन सारखा घोटाळा केलाय, ज्यांनी आदर्श सारखा घोटाळा केलाय, या लोकांना कदाचित तुम्ही जेलमध्ये टाकता आणि हे मराठ्यांना वाटलं होतं म्हणून तुमचे एकशे पाच आमदार या ठिकाणी निवडून दिले होते. परंतु तुम्ही ते बाजूलाच राहिलं. तुम्ही जेलमध्ये कोणाला टाकतायत? जो मराठा आरक्षणामध्ये लढतोय, रात्रंदिवस मराठा आरक्षणासाठी जीवाची काष्टा करतोय, या मराठा आरक्षणाची बाजू भक्कमपणे मांडतोय, मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहतोय, त्याला तुम्ही या ठिकाणी अटक करतायत. मला या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी हे पहिल्यांदा दृश्य पाहायला भेटतंय. अशा प्रकारची दडपशाही, अशा प्रकारची हुकुमशाही या महाराष्ट्रामध्ये कधीच पाहायला भेटली नव्हती. परंतु जेव्हा या ठिकाणी तुम्ही सत्तेवरती आलेला आहे त्यावेळेसपासून, म्हणजे खास करून तर आता जेव्हा मराठा आरक्षणाचा लढा या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे, तर एक शेवटचा अस्त्र म्हणून आमच्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांना अटक करण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करत आहात चुकीच्या गुन्ह्यांमध्ये. आम्ही काय दारू काय लागलोत का? आम्ही काय मटका चालवायला लागलोत का? की आम्ही काय खुनी आहेत? आम्ही बलात्कारी आहेत? आम्ही बॉम्बस्फोट केला की आम्ही गाड्या जाळल्यात? काय केलंय आम्ही? आम्ही फक्त आमच्या न्याय हक्कासाठी लढण्याचं काम करतोय. आणि असं करत असताना जर तुम्ही आम्ही आमच्या गोरगरीब गरजवंत मराठ्यांना या ठिकाणी जर अटक करण्याचा प्रयत्न करत असाल तर याचं उत्तर सुद्धा या ठिकाणी लवकरच या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दिलं जाईल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आमच्या दादांना बदनाम करण्यासाठी काही भाडोत्री लोकांना या ठिकाणी तुम्ही पुढे केलेलं आहे, ज्याच्यामध्ये बारसकर महाराज असेल, संगीता वानखेडे असेल, ह्या लोकांना आमचा समाज कवडीची सुद्धा किंमत देत नाही. परंतु त्या लोकांना चिल्लर देऊन चिल्लर देऊन म्हणतोय, चिल्लर पोहोचली आहे त्यांना हे शंभर टक्के मला माहिती आहे, चिल्लर देऊन या ठिकाणी त्यांना पुढे केलेलं आहे आणि एबीपी माझा असे मोठे मोठे स्टेज या ठिकाणी त्यांना उपलब्ध केलेले आहेत. मग मला सांगा का नाही आले माझ्याकडं? मी सुद्धा एक गरजवंत मराठा आहे, मी सुद्धा माझ्या समाजाची बाजू भक्कमपणे मांडू शकतो, परंतु एकही न्यूज चॅनलवाला या ठिकाणी माझ्यापर्यंत आला नाही. का आला नाही? कारण की त्याला चिल्लर पुरवणारे या ठिकाणी तुम्ही आहात, या सगळ्या गोष्टींना प्रमोट करणारे तुम्ही आहात. आणि त्यामुळे विनंती आहे की यापुढे मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षण याच्याबद्दल बोलताना थोडंसं जपून बोला, कारण की या ठिकाणी तुमचं आता खूप झालेलं आहे, यापुढे मराठा समाज सहन करणार नाही. आज तुम्हाला थोडासा छोट्या म्हणजे सम म्हणजे समज देण्याच्या भाषेमध्ये या ठिकाणी उत्तर देतोय.
यापुढं याही पलीकडच्या भाषेमध्ये निश्चित प्रसादजी लाड या ठिकाणी तुम्हाला उत्तर दिलं जाईल. आणि आम्ही कोणत्याही समाजाचा, कोणत्याही जातीचा द्वेष करत नाही. तुम्ही राहिला प्रश्न मराठा ब्राह्मण जातीबद्दल या ठिकाणी बोलत आहात, तर ब्राह्मण जात या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गावखेड्यामध्ये या ठिकाणी पसरलेली आहे. आजही त्या जातीला आम्ही आदराने या ठिकाणी वागत असतो, बोलत असतो. आजही आदराचं स्थान देण्याचं काम या ठिकाणी मराठा समाज करतोय. आमच्या गावात सुद्धा या ठिकाणी ब्राह्मण ब्राह्मण समाजाची दोनच घरं आहेत, पण आजही आम्ही त्या ठिकाणी त्यांना आदरानं बोलतोय, आजही आम्ही त्यांनी त्यांना सन्मानाची या ठिकाणी वागणूक देतोय. त्यामुळं कृपया तशा प्रकारची भूमिका घेण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही कोणत्या जातीचा द्वेष करत नाही. आम्ही आजही ब्राह्मण जातीसोबतच नाही तर अठरा पगड जातीसोबत सगळ्यांसोबत सामंजस्याने वागण्याची भूमिका घेतोय. एक मोठ्या भावाची भूमिका या मराठा समाजाने घेतलेली आहे आणि शेवटपर्यंत या ठिकाणी ती भूमिका घेतली जाईल. केवळ तुम्ही तुमच्या राजकारणासाठी, स्वार्थीपणासाठी या ठिकाणी कृपया वेगळी भूमिका घेऊ नका. म्हणजे जेव्हा या ठिकाणी मतदानाची लोकसभेची वेळ येते तेव्हाच हिंदू हिंदू म्हणायचं आणि आता मात्र या ठिकाणी जेव्हा आरक्षणाची आरक्षण देण्याची वेळ येते त्यावेळेस मराठा म्हणून या ठिकाणी बाजूला करायचं. याच्याबद्दल थोडंसं तुम्हाला सुद्धा चिंतन करण्याची गरज आहे. तुर्तासा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा.